काय सांगणार?
मंगेश चव्हाण हे तिथे आले होते आणि त्यांनी पंधरा मिनिटाचा ब्रेक घेतला प्रशासनाने आणि पंधरा मिनिटाचा ब्रेक घेतल्यानंतर हा सगळा कार्यक्रम झालेला आहे. आणि लोकप्रतिनिधींनी स्ट्रॉंग रूम मध्ये यायचा काय संबंध? तिथले सीसीटीव्ही फुटेज चेक करा. आणि आता चेक करायच्या पहिले ते डिलीट केलेले गेलेले असतील, त्याच्यामुळे ते भेटणार नाही.
या ठिकाणी एक मोठी रॅली केली आहे. आपण जर विचार केला तर एक प्रकारे जर जनता आपल्या सोबत दिसते आहे, पराभव जरी झाला असला तरी मोठी रॅली आहे, मोठी जनता आहे, काय सांगणार?
पराभव जरी झालेला असला आमचा, पण जनता जनतेतील मना जनताच्या मनातील नगरसेवक आम्हीच आहे आणि आमचा विजय आहे. एवढी जनता आमच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे आम्ही पाच वर्ष प्रत्येक लोकांची घर घरोघरी जाऊन काही समस्या असेल तर आम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
मागणी काय करणार आहे तुम्ही? संपूर्ण जी प्रक्रिया झालेली आहे, मतमोजणी प्रक्रिया, या संदर्भात काही आपण पुढे कोर्टात दाद मागणार का? काय मागणी करणार आहात?
आमची मागणी अशी, कोर्टात गेले तर ते पाच वर्ष तारीख पे तारीख चालू देतील आणि निकाल लागू देणार नाही. त्याच्यामुळे आमची मागणी अशी आहे की याच्या पुढे इलेक्शनच घ्यायचे नाही. तुम्हाला जे उमेदवार पटतील त्यांना डायरेक्ट बिनविरोध करून घ्या. आणि लोकांना पक्ष काय ठेवला, अपक्ष पण ऑप्शन ठेवू नका तुम्ही. अपक्ष ऑप्शन ठेवू नका, अपक्ष ऑप्शन ठेवू नका, दुसऱ्या पक्षांचा ऑप्शन ठेवू नका. एकच पक्ष ठेवा, एकच पक्ष ठेवा.
फक्त बीजेपीचा पक्ष ठेवा म्हणा तुमचा.
तुमचा जो पक्ष आहे तो पक्ष ठेवा आणि त्याच्याच उमेदवार ते जे सांगतील त्यांना निवडून घ्या. कशाला तुम्ही एवढी प्रक्रिया पार करता, लोकांना कशाला परेशान करता? जिंकलेले उमेदवार तुम्ही पराभव करता, पराभूत झालेले उमेदवार जिंक जिंकलेले दाखवता.
खूप काही प्रभागांच्या याच अडचणी काल पिंपळण्यामध्ये पण अशाच प्रकारच्या अडचणी या ठिकाणी निर्माण झाल्या होत्या. एक लाठीचार्ज देखील या ठिकाणी जे मतदार त्या ठिकाणी दाद मागण्यासाठी त्यांच्यावर गेले, त्यांच्यावर करण्यात आलं.
आमच्या सोबत पण सर्व मतदार बंधू भगिनी म्हटले होते की आपण चला मोर्चा काढू, हे करू, पण आम्हाला माहिती होतं की लाठीचार्ज होईल, लोकांना मारलं जाईल, त्याच्यानंतर केसेस होतील. म्हणून आमच्यामुळे जनतेला त्रास नको म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही तुमच्या पाया पडतो, तुम्ही घरी जा, आम्ही उद्या तुम्हाला भेटायला येऊ. आम्हाला माहिती होतं सगळं होणार आहे, सामदाम दंडभेद वापरला जाणार आहे, म्हणून आम्ही तिथून निघून आलो.
रॅली काढण्याचं कारण असं आहे की माझ्या या मायबाप जनतेला त्यांचा नगरसेवक निवडायचा होता, त्यांनी निवडला आणि त्यांच्या आशीर्वादामुळे जे काही मला लाभलंय त्यात मी नशिबान आहे आणि माझं पाच वर्ष त्यांना पूर्ण सहकार्य असेल आणि त्यांचं पाच वर्ष नगरसेवक म्हणजे जे काही असेल ते मीच असेल आणि आणि त्यांच्यासाठी मी अर्ध्या रात्री उभी राहील एवढा माझा शब्द आहे.
प्रचंड जनता या ठिकाणी दिसते आहे, एक विजयाचीच रॅली या ठिकाणी दिसते आहे. काय सांगणार? पराभूत झाला तरी जनता आपल्या पाठीशी आहे, काय सांगाल?
आमचा विजय झालेला होता, झालेला आहे आणि झालेलाच राहणार असा आमच्या मायबाप जनतेचा आशीर्वाद आहे.
आमदार मंगेश चव्हाणांवर या ठिकाणी आरोप होत आहे, काय सांगणार?
मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद.
मंगेश चव्हाण मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मंगेश चव्हाण आल्यानंतर पंधरा मिनिटाचा ब्रेक झाला आणि माझं विजय घोषित झाल्यानंतर मला पराभव घोषित करण्यात आला.
प्रशासनावर दबाव.
प्रशासनावर दबाव आला म्हणून.
तुम्हाला हे बोला घ्यायला
ठीक आहे, आता काय मागणी राहील आपली? काय सांगणार, मागणी काय राहील आपली आता?
माझी मागणी हीच आहे की जे माझ्यासोबत झालं ते कोणासोबत व्हायला नको आणि हे असं झाल्यामुळे जनतेचे मत नाकारले जातात आणि ते प्रशासनाच्याच मताने होतं आणि जे जिंकलेले त्यांना हरवलं जातं आणि जे हरवले त्यांना जिंकवलं जातं. असं कोण परत कुणासोबत व्हायला नको हीच मी मागणी करते, हीच माझी मागणी आहे.
जनतेचं या ठिकाणी प्रेम मिळतं आहे, मोठी जनता आपल्या पाठीमागे आहे. जर विचार केला तर एक विजयाचीच रॅली या ठिकाणी दिसते आपल्या. आपण पराभव झाला.
आमचा विजय झालेलाच आहे, त्यामुळे माझ्या जनतेचं माझ्यावर अपार प्रेम आहे आणि त्यांच्यावरही माझं खूप प्रेम आहे आणि त्यांना मी पाच वर्ष सोडणार नाही. त्यांनी त्यांचा नगरसेवक निवडलेला आहे. आणि
मंगेश चव्हाण
नाही.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. मंगेश चव्हाण मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मंगेश चव्हाण मुर्दाबाद. चैताली तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
विजय झालाच आहे. आणि तुमची काहीही समस्या असली तर चैतालीकडे, मोगली बाबाकडे, आप्पाकडे यायचं त्यांना डायरेक्ट.
मुर्दाबाद.
मंगेश चव्हाण, अरे मंगेश चव्हाण मुर्दाबाद, मंगेश चव्हाण, मंगेश चव्हाण. आली रे आली, आली रे आली.
नर नारी जिंदाबाद, मंगेश चव्हाण मुर्दाबाद.
मंगेश चव्हाण, मंगेश चव्हाण, मंगेश चव्हाण.
आम्ही हजर आहे.